Colourful Pooja सावंतची महाराष्ट्राच्या फेवरेट कोणच्या रेड कार्पेटवर एंट्री झाली आहे आणि आज ती एका छान मस्त ब्लॅक गाऊनमध्ये दिसते. पूजा, कोणी केलं स्टायलिंग?
शक्ती म्हैसकरनी माझं स्टायलिंग केलं आहे, जिने आता मुसाफिरा या फिल्मचं पण आमचं सगळ्यांचं स्टायलिंग केलं होतं. सो आम्ही आता सध्या प्रमोशनमध्ये फिरतोय, त्यामुळे Shakti help me in this.
बरं, नवऱ्याने काही कमेंट केली आहे का? आजचा लुक पाहिलाय का?
नाही, फोटो तर गेलाय पण अजून रिप्लाय नाही आलाय.
बरं, तुझ्यासाठी एक रॅपिड फायर आहे, क्विक रॅपिड फायर. सो पहिला प्रश्न आहे की तुझ्या मते स्वतःला सोडून इंडस्ट्रीतली आणखीन स्टायलिश अभिनेत्री कोण आहे?
मला सोडून का म्हणालीस तू?
कारण मी आत्तापर्यंत हा प्रश्न ज्यांना ज्यांना विचारला त्यांनी तुझंच नाव घेतलं.
ओ how sweet. बापरे, मग मी कोणाचं नाव घेऊ? अरे हे बघ, सगळ्या जणी मस्त स्टायलिंग करतात. कठीण प्रश्न विचारलायस तुम्हाला, but I must go with Amruta Khanvilkar.
एक क्विक ब्युटी टिप द्यायची असेल पूजाला तर ती कोणती दे?
Stay happy, खुश राहा, काय नो मॅटर what, कारण का ते तुमच्या चेहऱ्यावर रिफ्लेक्ट होतं, नो मॅटर what. So खुश राहा.
साडी की वेस्टर्न आउटफिट?
साडी.
ओके. तुला जर मेकअप शॉपिंगसाठी जायचं असेल तर कुठल्या अभिनेत्रीला किंवा अभिनेत्याला तुला सोबत न्यावंसं वाटेल?
अभिनेत्याला भूषण प्रधानला.
त्याला कळतं बऱ्यापैकी याचं.
हा, त्याला फार, आणि हे तो खूप पर्टिक्युलर आहे. बऱ्याचदा मला गोष्टी माहीत नसतात काय कॉस्मेटिक्स किंवा या काही गोष्टींच्या, आणि भूषणला त्या माहीत असतात टेक्निकल वाईज, की ह्यामध्ये हे प्रोडक्ट वापरलं आहे, ह्यामध्ये हे नाही आहे, किंवा प्राण्यांवर काही काय म्हणतात त्याला टेस्ट करून नाही वापरले तसे, असं त्याचं फार असतं. सो या भूषण प्रधान.
ओके. मेकअपच्या कोणत्या तीन गोष्टी पूजा नेहमी स्वतःसोबत कॅरी करते?
लिपस्टिक, कारण मी जेव्हा नो मेकअप लुकमध्ये असते तेव्हा मी फक्त लिपस्टिक लावते. दुसरं म्हणजे sunscreen, it's very important sunscreen.
okay.
आणि काय मेकअपमध्ये सनस्क्रीन झालं, लिपस्टिक झालं आणि मॉइश्चरायझर.
ओके. बरं, काजळ आणि लिपस्टिक याच्यापैकी एकच गोष्ट तुला यूज करायची, कोणती करशील?
लिपस्टिक.
बऱ्याच जणांचं हे आन्सर आहे. वाव. एक शेवटचा प्रश्न की तुझी कुठली स्टाईल तुला असं वाटतं की इतरांपेक्षा तुला युनिक ठरवते, अशी तुझी style?
What a question baby. अनेक उत्तर आहेत माझ्याकडे, पण मला असं वाटतं की ओ गॉड, शी हे म्हणजे स्वतःचं असं नाही रे, मला वाटतं मी साडी खूप छान कॅरी करते आणि त्याहून नऊवार छान कॅरी करता येते असं मला वाटतं.
Thank you so much Pooja, छान उत्तरं दिलीत त्यासाठी. Thank you, thank you.
Thank you so much.